एकनाथ शिंदे मराठ्यांच्या नजरेतून उतरले, मनोज जरांगे. परभणी, अकरा मार्च दोन हजार चोवीस. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मागच्या काही दिवसांपासून दौरा करत आहेत. या दौऱ्यादरम्यान स्थानिकांशी संवाद साधत ते आरक्षणाबाबत चर्चा करत आहेत. आज मनोज जरांगे पाटील परभणीत आहेत. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी माझे काही वैर नाही. सगळे सोयरे सहबाकीच्या मागण्या मान्य करा, त्याची अंमलबजावणी करा, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. गिरीश महाजन म्हणतो माझे लाड केले. काय लाड केले? कॉफी पाजली का? एकनाथ शिंदे साहेबांचा मराठ्यांनी सहा महिने सन्मान केला. मी म्हणतो म्हणायचो आरक्षण देतील तर एकनाथ शिंदे साहेबच देतील, पण एकनाथ शिंदे मराठ्यांच्या नजरेतून उतरले, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत.
माझ्या आई बहिणीला आत्ताही उठता येत नाही, तिच्या गुडघ्यात गोळ्यात, ती बाजावर झोपलेली आहे, तिला नाही शेतात जाता येत. तेव्हा तुम्हाला आई बहीण दिसायला पाहिजे होती. आज आई बहिणीवर बोललो की नाही बोललो माहित नाही, परंतु तुम्ही एस I T नेमली आणि सगळे मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घातले. परंतु इथं करोडो समाज एका बाजूने आहे. तुमचा राजकीय चोपडा साफ केल्याशिवाय मी सोडणार नाही. सत्ता ही थोड्या दिवसाची आहे. आणखी फडणवीस साहेब दिवस हातातून गेलेले आहेत. माझ्या नादाला लागू नका, तुम्ही गलत माणसाला खेळताय. माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. जीव जरी गेला आणि जेलमध्ये जरी सडलो तरी तुम्हाला शब्द आहे, तुमच्या लेकराच्या अंगावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही. तुम्ही सुद्धा.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.